नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला माहितीच असेल की खूप दिवसानंतर या आपल्या चॅनलवरती Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत आहे. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की जे आपल्या पालघरच्या फेमस यूट्यूब कलाकार आहेत त्यातल्या काही सिंगर असतील, ॲक्टर असतील, तर त्यांच्या आपण लग्नाबद्दल बोललेलो होतो की त्यांचे लग्न झालेलं आहे की नाही, तर आणि त्यांचे लग्न झालेलं आहे तर ते कुणासोबत झालेलं आहे हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. तर आजच्याही आपल्या व्हिडिओमधून आज आपण आपले जे पालघरचे फेमस यूट्यूब कलाकार आहेत, मेल यूट्यूब कलाकार आहेत, त्यातले काही सिंगर असतील, ॲक्टर असतील, डान्सर असतील किंवा सॉन्ग रायटर असतील, तर त्यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत की त्यांचे लग्न झालेलं आहे की नाही, कोण कोण सिंगल आहेत किंवा लग्न झालेलं आहे तर ते कुणासोबत झालेलं आहे, हे आजच्या आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच नवनवीन Shakha Bhaiचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
तर मित्रांनो, स्टार्टिंगलाच आपण आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार, फेमस असा सिंगर, आपल्याला माहितीच आहे की पालघरमध्ये सध्या भरपूर असे गावठी गाणे येत आहेत, भरपूर असे गावठी गाणे यूट्यूबवरती अपलोड होत आहेत. तर या गाण्यांमध्ये फक्तच या सिंगरचा आवाज असतो. तर त्या सिंगरचं नाव आहे रोशन रावते. तर आपल्याला माहितीच आहे की रोशन रावते सध्या पालघरमध्ये 2025मध्ये भरपूर असं चर्चेमध्ये आहे, भरपूर असा फेमस आहे. रोशन रावतेच्या आवाजात भरपूर असे गावठी गाणे रेकॉर्ड झालेले आहेत आणि रोशन रावतेच्या आवाजातले भरपूर असे गाणे पालघर जिल्ह्यामध्ये हिट झालेले आहेत. तर मित्रांनो, रोशन रावतेचे लग्न याच वर्षी म्हणजे 2025मध्ये झालेलं आहे आणि रोशन रावतेच्या बायकोचे नाव आहे दीपाली पाडेकर. मित्रांनो, पुढे येत आहे आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार, डान्सर, लाखो दिलो की धडकन, तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब कलाकार महेश उंबरसाडा. तर आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की महेश उंबरसाडा सध्या पालघरमध्ये टॉपला आहे. तुम्हाला तर अलग सांगायची गरज नाही, कारण की महेश उंबरसाडाची ॲक्टिंग, डान्सिंग लोकांना खूप आवडते. प्रत्येक गाण्यांमध्ये सध्या आपल्याला महेश उंबरसाडाच ॲक्टिंग करताना दिसत आहे. महेश उंबरसाडाची गाणे सध्या पालघरमध्ये भरपूर अशी व्हायरल होत आहेत. तर लोकांना महेश उंबरसाडाची डान्सिंग खूप आवडते. आत्ता जर आपण बघायला गेलो तर महेश उंबरसाडा यांनी भरपूर असे पालघर जिल्ह्याला हिट हिट गाणे दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल, आपल्या सर्वांना माहितीच आहे की महेश उंबरसाडा यांचं पण लग्न याच वर्षी 2025मध्ये झालेलं आहे आणि महेश उंबरसाडाच्या बायकोचे नाव आहे सोनम पाचलकर. मित्रांनो, पुढे येत आहेत रंजू वेडा झालं तुझ्यासाठी, झिमझिम पाणी पड अशा प्रकारचे आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट हिट गाणे प्रेझेंट करणारे ते म्हणजेच रवी सातपुते. तर रवी सातपुते हे पण आपल्या पालघर जिल्ह्याचे एक उत्कृष्ट नावाजलेले फेमस असे यूट्यूब कलाकार आहेत, त्याच्यानंतर सिंगर पण आहेत. रवी सातपुते यांनी पण आपल्या पालघर जिल्ह्याला आतापर्यंत भरपूर असे हिट हिट गाणे दिलेले आहेत आणि रवी सातपुते यांनी पण भरपूर अशा हिट हिट गाण्यांमध्ये काम केलेलं आहे, ॲक्टिंग केलेलं आहे, तसेच भरपूर अशा हिट हिट गाण्यांमध्ये त्यांनी सिंगिंग केलेले आहे, त्यांचा आवाज दिलेला आहे.
तर रवी सातपुते यांचे लग्न 5 मे 2024मध्ये झालेलं आहे. तसेच रवी सातपुते यांच्या बायकोचे नाव आहे दामिनी आहाडी. मित्रांनो, तुम्ही पालघरमधले गावठी गाणे तर बघत असालच. सध्या पालघरमध्ये भरपूर असे गावठी गाणे येत आहेत, अपलोड होत आहेत. लोक सध्या भरपूर असे यूट्यूबवरती चॅनल बनवत आहेत आणि त्याच्यावरती गावठी गाणे पालघरमध्ये अपलोड करत आहेत. तर तुम्ही जर बघत असाल तर पालघरमध्ये सध्या भरपूर असे गाणे दिवसाला 5-5 गाणे यूट्यूबवरती अपलोड होत आहेत. आणि या सर्व गाण्यांना म्युझिक देतोय तो म्हणजेच आपला सर्वांचा लाडका म्युझिक रायडर, तो म्हणजेच RK king. तर तुम्हाला तर माहितीच असेल की RK किंगचा एक स्टुडिओ आहे आणि त्या स्टुडिओमध्ये भरपूर असे पालघरमधले सध्या गावठी गाणे रेकॉर्ड होत आहेत. आणि RK किंगची म्युझिक तुम्ही तर ऐकले असेलच, एकदम ब्रँडेड RK किंगची म्युझिक असते. आणि याच RK किंगच्या म्युझिकमुळे हे गावठी गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सध्या हिट होत आहेत. तर मित्रांनो, RK किंगच्या लग्नाबद्दल आपण बोलायला गेलो तर RK किंगचे लग्न 3 जून 2023मध्ये झालेलं आहे. मित्रांनो, पुढे येत आहे आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार, फेमस ॲक्टर, फेमस डान्सर आणि पालघर जिल्ह्याला हिट हिट गाणे प्रेझेंट करणारा तो म्हणजेच मयूर रावते. तर मित्रांनो, मयूर रावते याचं अजूनपर्यंत लग्न वगैरे काही झालेलं नाही मिळत, पण मयूर रावते यांनी त्याची लाईफ पार्टनर शोधून ठेवलेली आहे. तर लवकरच मयूर रावते याचं पण लग्न असणार आहे. बाकी मयूर रावतेचे लग्न असेल तेव्हा मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवीनच. मित्रांनो, पुढे येत आहे आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला फेमस यूट्यूब कलाकार, ॲक्टर, त्याच्यानंतर डान्सर, त्याच्यानंतर सिंगर, तो म्हणजेच kiran vartha. तर kiran vartha यांचं पण लग्न झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे येत आहेत कांबड्या काही नाचतील, त्याच्यानंतर लांब लांब केस अशा प्रकारचे पालघर जिल्ह्याला भरपूर असे हिट हिट गाणे प्रेझेंट करणारा तो म्हणजेच राजा बाबू राजेश मासमारे. तर राजा बाबू यांचं पण लग्न झालेलं आहे. मित्रांनो, याच्यानंतर पुढे येत आहेत आपल्या पालघर जिल्ह्याचे फेमस सिंगर, ते म्हणजेच यतीन वाढान. तर यतीन वाढान यांचं पण लग्न झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे येत आहेत पालघरचा फेमस यूट्यूब कलाकार, पालघरचा गावठी रॅपर, तो म्हणजेच मिस्टर परेड. तर मिस्टर परेड यांचं पण लग्न झालेलं आहे. मित्रांनो, या कलाकारांविषयी मला फारशी काय माहिती भेटली नाही, त्याच्यामुळं या कलाकारांविषयी तुम्हाला जर अजून काही माहिती माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मित्रांनो, पुढे येत आहेत कमलेश काकड. तर कमलेश काकड यांच्याविषयी पण मला मित्रांनो फारशी काय माहिती भेटली नाही. तर कमलेश काकड हे पण वाटतात मित्रांनो सिंगल आहेत. त्याच्यानंतर पुढे येत आहेत लुईस हाडल. तर लुईस हाडल हे पण मित्रांनो अजूनपर्यंत सिंगल आहेत. त्याच्यानंतर पुढे येत आहेत Avinash jadhav. तर Avinash jadhav यांच्याविषयी मला मित्रांनो माहिती भेटली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर Avinash jadhav यांच्याविषयी जर अजून काही माहिती माहिती असेल, Avinash jadhav सिंगल आहे की काय आहे, तर तुम्ही नक्की ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, पुढे येत आहे आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार, तो म्हणजेच Nitesh bundhe. तर Nitesh बुंदेविषयी आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की Nitesh बुंदेचे अजूनपर्यंत लग्न वगैरे काही झालेलं नाही मिळत. Nitesh bundhe अजूनपर्यंत सिंगल आहे. बाकी Nitesh बुंदेचे जेव्हा लग्न असेल तेव्हा आपल्या सर्वांना तर माहीतच पडेल.
त्याच्यानंतर Nitesh bundheच्या लग्नाविषयी किंवा Nitesh bundhe अजूनपर्यंत सिंगल आहे की काय आहे, तुम्हाला जर हे माहीत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर मित्रांनो, असा होता आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ. तर मागच्या व्हिडिओमधून आपण आपल्या ज्या पालघरच्या फेमस फिमेल यूट्यूब कलाकार आहेत त्यांच्याबद्दल आपण बोललेलं होतं की त्यांचे लग्न झालेलं आहे की नाही. तर या आजच्या व्हिडिओमधून आपण आपल्या पालघरचे जे फेमस यूट्यूब कलाकार, मेल यूट्यूब कलाकार त्यांच्याबद्दल आपण बोललेलो आहोत की यांचे लग्न झालेलं आहे की नाही, त्याच्यानंतर लग्न झालेलं आहे तर ते कोणासोबत झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच नवनवीन Shakha Bhaiचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे, तुम्ही तेथून हा मागचा व्हिडिओ बघू शकता. बाकी खूप दिवसानंतर आपल्या या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर मित्रांनो पहिल्यासारखाच सपोर्ट दाखवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.